डिझेल आणि सीएनजीच्या दरात होत असलेल्या वाढीमुळे 2 दिवसापासून झालेल्या तिकीट दरवाढीनंतरही पीएमपीला दररोज 2 लाखाचा तोटा सहन करावा लागतोय. शहरात पीएमपीच्या 1578 बसमधून अंदाजे 12 लाख प्रवासी प्रवास करतात. पीएमपीचे दररोजचे उत्पन्न हे सुमारे 1 कोटी 10 लाख रुपये इतके आहे. मात्र डिझेल सीएनजीच्या दरवाढीमुळे पीएमपीवर सध्या 15,58,200 रुपयांचा वाढीव बोजा पडत आहे. त्यामुळे उत्पन्न वाढले तरी इंधनाच्या किमतीमुळे मात्र तोटा सदृश्य परिस्थिती आहे. दरमहा उत्पन्न हे 37 कोटी रुपयांच्या घरात आहे, तर मासिक खर्च 45 कोटी रुपये इतका आहे. सध्याच्या वाढत्या तिकीट दरामुळे उत्पन्न हे 41 कोटींपर्यंत वाढणार असलं तरी खर्च अधिक असल्यानं महिन्याला 4 कोटी तर वर्षाला 48 कोटी रुपये तोटा सहन करावा लागणार आहे. पुणे महानगर परिवहन महामंडळाने सुचवलेल्या दरवाढीस प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. डिझेल दरवाढीमुळे होणारा तोटा भरून काढण्यासाठी तिकीट दरात वाढ करण्याचा प्रस्ताव पीएमपीने प्राधिकरणाकडे सादर केला होता. त्या प्रस्तावास एकमताने मान्यता देण्यात आली. सप्टेंबर 2012 मध्ये तिकीट दरात वाढ करण्यात आली होती. त्यानंतर आजपर्यंत डिझेलच्या दरात 21 रुपयांनी वाढ झाली आहे. त्यामुळे पीएमपीवर 59 कोटी रुपयांचा बोजा पडत आहे. महापालिका हद्दीसाठी दैनंदिन पास आणि हद्दीबाहेरील दैनंदिन पास 70 रुपयांवरून 50 रुपये करण्यात आला आहे. पहिल्या 2 किलोमीटरच्या टप्प्याचं तिकीट जैसे थे राहणार आहे, तर त्यापुढील टप्प्यासाठी 1 रुपयाने वाढ करण्यात आली आहे.